अरे देवावर विश्वास सोडा, देव आपलं काम केल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरूवर विश्वास सोडा, अरे सद्गुरूचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. अरे काय ताकद आहे साधू संतांच्या आशीर्वादाची. चोराला साधू बनवतात, चोराला साधू बनवतात. वाल्या कोळी, पापाचा मरगाळा असणारा वाल्या कोळी, सांगितलं पैसे काढा. जा म्हणले मंडळीला घरी विचारू नये, पैशात सर्व सहभागी आहेत पण पापात कुणी सहभागी होतं का? तो वाल्या कोळी म्हणला गंधावाल्याचा आकार दिसतोय, पळून जायचा. पळून जाण्यासाठी आलो नाही, तुझ्यातले दोष पळून लावण्यासाठी आलो आहे. वाटावे दोष, कळावे दोष, मग राहत नाही दोष. आपल्याला वाटतच नाही दोष, कळतच नाही दोष, म्हणून जातच नाही दोष. वाटावा भ्रम, कळावा भ्रम, मग राहत नाही भ्रम. आपल्याला वाटतच नाही भ्रम, कळतच नाही भ्रम, म्हणून जातच नाही भ्रम. भ्रम घालवणे, ताकद घालवण्यासाठी साधू असावे लागतात. अरे चूक चूक तुझं चुकतं हे सांगण्यासाठी दुसरा कोणीतरी असावा लागतो. स्वतःला स्वतःची चूक कळतच नसते. आरशात पाहायचं ते कशासाठी हो? जेवढे माणसं इथं आले तेवढे आरशात पाहून आले. कशासाठी? आरसा हा दोषाचं दर्शन करून देत असतो. विठाला
विठ्ठला.
वाला घरी गेला, मंडळीला सांगितलं पैसे चोऱ्या माऱ्या माऱ्या करून आणतो, सर्व सहभागी, पण पापात कुणी सहभागी व्हाल का? मंडळीनं चक्क उत्तर दिलं, ज्याचं पाप त्याला. पाप करून आणा नाही तर पुण्य करून आणा, आमचं उदरनिर्वाह भागणं तुमचं कर्तव्य आहे. कशावरून? म्हणजे लग्नातले शब्द माहीत नाही तुम्हाला? माणसाला कीर्तन ध्यानात नाही राहत, पण लग्नातलं म्हाताऱ्याला सुद्धा ध्यानात राहत. सर्वांच्या हातामध्ये अक्षदा होत्या. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा. आता कसे टवकरले सारे, हे लय मोहक शब्द येत. जाऊ द्या. अक्षदा पडल्या. धर्मेचे, अर्थेचे, कामेचे, नातीच्या रामी, नातीच्या रामी, नातीच्या रामी आजर होती आमची नाता झाली. पाप करून आणा नाही तर पुण्य करून आणा. वाल्याला पश्चाताप झाला. अरे साधूच्या शब्दाची आठवण येत असते, पण केव्हा बोट फुटल्यानंतर. जनार्दन बाबा म्हणत होते असं नको करू, निगमानंद बाबा म्हणत होते असं नको करू. काय निगमानंद बाबाची ताकद. हे दुसरीकडेच फुटन. निगमानंद बाबाने मला एक दिवशी बोलून घेतलं, म्हणले महाराज इकडे गडावर तुम्ही यात्रा भरता, यात्रा तमाशे आणता, हे कोणी सांगितलं तुम्हाला साधूच्या दारात तमाशे करायचे? म्हणले ट्रस्टी हे पहिले लोक नाही ना ऐकत. म्हणले कोणता ट्रस्टी आहे त्याला इकडं घेऊन या. काय परिवर्तन असतं साधूच्या शब्दात. म्हणले किती पैसे पाहिजेत तुम्हाला, ते भेटतेत मी देतो, पण तमाशे बंद करा. आणि कोण नसं बंद करीत मी येतो तिथं आणि मी सांगतो त्यांना बंद करायची. ही आवाज नुसता गडावर उठिला, बंदच झाले तमाशेच बंद. अरे काय ताकद आहे साधूच्या शब्दात, काय ताकद आहे. अरे अजून मला कोणी म्हणा ना तमाशे करा म्हणून. सरळ बाबाचं नाव सांगितलं. मग बाबाने एक वर्ष नुसती जाहिरात पहा, त्या शिवाजी महाराजाने म्हणलं की तमाशे बंद केले. आम्ही त्या नारायणवाडीला सप्ताह आलतो, इतके धुतले लोक तिथं. चला विस्तार विठाला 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 विठाला. साष्टांग दंडवत घातला, कृपाहस्त केली. मन राम तो म्हणायचा मारा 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 मा उफरट्या
उफराट्याला
कोळी दोषा झाली होळी राम नामे. वारुळ वाढलं म्हणतात, वारुळ. रामनामाचा जप केला, चोराला साधू बनवलं. ही साधूने ज्याला हाताशी धरल्यानंतर त्याची इतकी उंची वाढली जाते.
घातले बाहेरी काम क्रोध वैरी.
डौराविली काया, डौराविली काया. आवाज द्या ना थोडासा. कृपेच्या वरसे डौराविली काया. हे हे अनारी उद्धरलो नोहे अनारी उद्धरलो
संतांनी कृपा केली, असा बदल झाला, बदल झाला. डौरविली काया कृपेच्या कृपा दान केले संती. साधूने कृपा करावी लागते. हस्त कृपा, नेत्र कृपा, नुसतं डोळ्याने जरी पाहिलं तरी कृपा होते ते.
घातले बाहेरी काम क्रोध वैरी, घातले बाहेरी काम क्रोध वैरी,
घातले बाहेरी काम क्रोध वरी, घातले बाहेरी काम क्रोध वरी,
बैसला अंतरी पांडुरंग, बैसला अंतरी पांडुरंग, पांडुरंग घातले बाहेरी काम क्रोध वैरी,
घातले बाहेरी काम क्रोध वरी, काम क्रोध वरी.
खरं हे हित करतात. घातले बाहेरी काम क्रोध वैरी, म्हणून संतांच्या पायावर विश्वास. तुकाराम महाराज म्हणतात संतांची पायी हा माझा विश्वास. मग तुम्हाला काय करायचं ते पहा. मग आपण तुकाराम महाराज सांगतील त्यांच्या पाठीमागं आहोत, त्यांच्या पायावर विश्वास आहे. आणि सर्व भावे दास झालो त्यांचा, दास झालो संतांचा. तुकाराम महाराज म्हणतात मला संतांचा तर दास कर कर, पण त्या दासाचा दास कर. मज दास करी त्यांचा संत दासाच्या दासाचा. काय काय शब्द आहेत. माणसाला गडी व्हावं वाटतं का मालक?
दासीचा.
दास करुणी ठेवा तुमची दासीचा दास करुणी ठेवा, दास करुणी ठेवा तुमची दासीचा दास करुणी ठेवा. आशीर्वाद द्यावा हाती माझ, आशीर्वाद द्यावा हाती माझ,
नवविधा
आशीर्वाद द्यावा आशीर्वाद द्यावा
संतांच्या या आशीर्वादाची अपेक्षा करावी आणि त्याच्यासाठी संतांची सेवा करावी. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ, मग अपेक्षित आपुले. आपल्याला जे पाहिजे ते देतात संत, पण घेता आलं पाहिजे. हा आशीर्वाद घ्यावा. आमच्याकडं काही माणसं येतात, दर्शन घेतात. म्हणला महाराज म्हणले आम्हाला काहीतरी आशीर्वाद द्या ना. म्हणले काय आशीर्वाद? म्हणले आमच्या पोराचं लग्नच व्हायना. अरे म्हणलं तुझ्या पोराचं नाही, तुझं झालंय, पण माझंच लग्न नाही तर काय आशीर्वाद, काय आशीर्वाद द्यायचे? अरे हा आशीर्वाद मागावा. काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन.
करा समाधान चित्त माझे.
करा समाधान.
आता एका एका गावात 200-200 पोरं बिन लग्नाचे, काय आशीर्वाद द्या? नीट वागा, साधूची सेवा करा, आशीर्वाद मिळल, हा सुद्धा मिळल. विठाला विठाला. अरे तुकाराम महाराज म्हणतात संतांच्या पायावर विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा दास. संतांचं दास्यत्व करावं. आपण संसाराचे दास झालेलो आहोत. तुकाराम महाराज म्हणतात ए खरा,
संसाराच्या दास होशी संसाराच्या,
कारे दास होसे संसाराचा खर,
दास होशी संसाराच्या खरा,
दुःखाचे डोंगर भोगावया.
उफराचे उफळ गोवविल, उफराचे गोवविल.
चला संतांचा दास व्हावं, संतांचं दास्यत्व करावं, त्यांच्या दासाचा दास करा म्हणतात. मग तुम्हाला प्रश्न विचारतो, खरं सांगा, तुम्हाला मालक व्हावं वाटतं का गडी? इथं जेवढे मंडळ आहेत, मालक व्हावं वाटतं का गडी? तुम्हीच सांगा. हा, काय व्हावं वाटतं? तुमच्या आईबापाची शपथ, काही म्हणतात गडी, काही म्हणतात मालक. मालक व्हावं वाटतं, गडी कोणालाच व्हावं वाटत नाही. अरे मालक होण्यासाठी तर काय काय प्रयत्न आहेत. खालून जे पेटलंय ते पार वरपर्यंत पेटलंय. ते म्हणतात मलाच करा पंतप्रधान, मुख्यमंत्री, अमक तमक. पण आमचा एक बहादर आहे, तो म्हणतो मी सर्वाचा दास आहे, पण समाज म्हणतो तुम्हालाच मुख्यमंत्री करणार आहे, ते जरांगे पाटील, जरांगे पाटील. अरे त्याचीच अपेक्षा आहे समाजाचं दास्यत्व करण्यासाठी. अरे सर्व अपेक्षा बाजूला सोडल्या आणि एक समाजाची सेवा म्हणून सर्वात मोठा या वर्तमान कालामध्ये आज कोण असेल तर जरांगे पाटील आहे. विठाला विठाला.
विठ्ठला.
तुकाराम महाराज म्हणतात माझा संतांच्या पायावर विश्वास आहे, मी त्यांचा दास्यत्व केलेला आहे आणि माझ्या जीवनामध्ये असं प्रगती आणि परिवर्तन केलेलं आहे. मला जे हित खरं दाखवून दिलेलं आहे ते माझे साधू संतांनी अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
त्याची माझ्या हित करीत सकळ, त्याची माझ्या हित करीत सकळ, त्याची माझ्या हित करीत सकळ, त्याची माझ्या हित करीत सकळ. जन हा गोपाळ कृपा करी, कृपा करी, कृपा करी, त्याची माझ्या हित करीत सकळ, त्याची माझ्या हित करीत सकळ.